गेल्या काही दिवसांपासून sharad pawar आणि ajitpawar या दोघांचेही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. ajitpawar पक्षातून बाहेर पडल्यानंतर त्यांना गद्दार, उतारवयात काकांना धोका दिला आणि एकटं पाडलं असं नाना तऱ्हेचं बोललं गेलं. मात्र अजित पवारांच्या या निर्णयामागचं कारण जगजाहीर आहे. असो, आता अजितदादांना हिणवणारेच पुन्हा त्यांच्याशी युती करण्यास इच्छुक असल्याचं बोललं जातंय. शरद पवारांनी तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबतचा निर्णय सर्वस्वी सुप्रिया सुळेंवर सोपवून दिलाय. मात्र समजा या चर्चा खऱ्या झाल्या आणि दोन पक्ष एकत्र आले तर त्याची झळ कुणाकुणाला बसणार असा प्रश्न उपस्थित होतोय. या प्रश्नाचा गांभीर्याने विचार केल्यास प्रमुख पाच नावं पुढे येतात. तर ही पाच नावं नेमकी कोणती आहेत आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास त्यांना नेमकी कोणती अडचण होणार याबद्दलच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. ajitpawar आपल्या काही नेत्यांना सोबत घेत पक्षातून बाहेर पडले. त्यानंतर खरी राष्ट्रवादी कुणाची असा प्रश्न निर्माण झाला. पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांपासून तर पक्षाचं नाव आणि चिन्हापर्यंतची लढाई अजितदादांनी जिंकली. त्यानंतरही खरी राष्ट्रवादी आमचीच असल्याचा दावा दोन्ही पक्षांकडून वारंवार करण्यात येत होता. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर ते चित्रही स्पष्ट झालं. विधानसभा निवडणुकीत अजित पवारांना पाडण्यासाठी शरद पवारांनी चांगलीच फिल्डिंग लावली होती. मात्र यावेळी त्यांची चाणक्य नीती पुरती फसली. अजितदादांचे चाळीस आमदार निवडून आले तर sharad pawar गटाला दहा जागांवर समाधान मानावं लागलं. खरं तर विधानसभेनंतर sharad pawar गट काहीसा शांतच झाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मात्र गेल्या काही दिवसात विविध सार्वजनिक कार्यक्रमांच्या निमित्ताने sharad pawar आणि ajitpawar एकाच व्यासपीठावर एकत्र पाहायला मिळाले. शिवाय शरद पवारांनी दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येण्याबाबत संकेतही दिलेत. आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास कुणाचा फायदा होईल हे बाजूला ठेवून असं झाल्यास नेमकी अडचण कुणाची होईल हे समजून घेऊया. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधी sharad pawar आणि ajitpawar एकत्र आले तर सर्वात मोठी अडचण होईल ती म्हणजे उद्धव ठाकरेंची. शरद पवारांचं बोट धरूनच उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीत उडी घेतली. दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक भाजप आणि Shivsena ने सोबत लढवून बहुमत मिळाल्यानंतर उद्धव ठाकरेंनी भाजपसोबतची युती तोडत वर्षानुवर्षे ज्यांच्यासोबत वैचारिक संघर्ष केला त्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत हातमिळवणी केली. तिन्ही पक्षांनी मिळून महाविकास आघाडी स्थापन केली आणि ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाची माळ गळ्यात पाडून घेतली. या उपर आपल्याला मुख्यमंत्री पदाची लालसा नव्हती असा खोटा प्रचार करायलाही ते विसरले नाही. पुढे एकनाथ शिंदे बाहेर पडल्यानंतर अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदावर ठाकरेंना पाणी सोडावं लागलं. तेव्हापासून तर आतापर्यंत ठाकरेंचे कितीतरी निष्ठावंत नेते शिंदेसोबत गेले, पण ठाकरे मात्र पवारांचं बोट सोडायला अजूनही तयार नाहीत. त्यात आता शरद पवारांनी आपल्या उरलेल्या गटाच्या भविष्यासाठी अजितदादांसोबत सत्तेत जाण्याचा निर्णय घेतला तर सर्वात मोठी गोची होणार ती उद्धव ठाकरेंचीच.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याने ज्यांची अडचण होईल ते दुसरे नेते म्हणजे संजय राऊत. महाविकास आघाडी स्थापन केल्यानंतर संजय राऊत जणू शरद पवारांचे पट्टशिष्यच बनले. एवढंच काय तर राऊतांवर अनेकदा पवारांचे चेले असल्याचा आरोपही झाला. म्हणूनच की काय शरद पवारांनी एकदा एकनाथ शिंदेंची स्तुती केल्यावर राऊतांच्या ती चांगलीच जिव्हारी लागली. यावरून त्यांनी पवारांवर टीका करायलाही मागे पुढे बघितलं नाही. त्यात आता राज्यभरात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असताना ज्यांचं पोट दुखणार नाही ते संजय राऊत कसले? याच पोटदुखीतून ते अजित पवारांसह अमित शहांवर टीका करायलाही विसरत नाही. शिवाय ठाकरे आणि राऊतांनी ज्यांच्या भरवशावर महाविकास आघाडीची मोट बांधली ते चाकच निसटल्यावर गाडी उभी कशी राहणार हा मोठा प्रश्न. राष्ट्रवादी एकत्र येण्यामुळे अडचणीत सापडणार ते तिसरे नेते म्हणजे जयंत पाटील. सध्याच्या परिस्थितीत sharad pawar गटात जयंत पाटील आणि रोहित पवार असे दोन गट पडले आहेत आणि या दोन्ही गटांचे रुसवे फुगवेही कायम सुरूच असतात. sharad pawar गटात जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष पदावर आहेत. भविष्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास जयंत पाटलांचं प्रदेशाध्यक्षपद राहणार का किंवा त्यांना कोणतं पद मिळणार हा देखील सध्याचा मोठा प्रश्न. जयंत पाटील आणि रोहित पवार ही पवारांच्या गाडीची दोन चाकं, त्यामुळे राष्ट्रवादी एकत्र आल्यास अडचण तर जयंतरावांप्रमाणेच रोहित पवारांचीही झाल्याशिवाय राहणार नाही. आधीच या दोन्ही नेत्यांमध्ये श्रेयवादाची लढाई, दोघांकडूनही सातत्यानं एकमेकांवर वरचढ ठरण्याचा प्रयत्न. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या या दोघांतील वादाची व्याप्ती दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास आणखी किती वाढणार हाही खरं तर मोठा प्रश्न. sharad pawar आणि ajitpawar एकत्र आल्यास ज्यांची अडचण होऊ शकते असा पाचवा नेता म्हणजे जितेंद्र आव्हाड. सध्या आव्हाडांवर पक्षाच्या गटनेते पदाची जबाबदारी आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास आव्हाडांचं प्रमोशन होणार की डिमोशन हे तर न उलगडणारं कोडं. असो, तुम्हाला काय वाटतं, भविष्यात खरंच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर आणखी कोणत्या नेत्यांसाठी ते अडचणीचं ठरू शकतं? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि Maha M T बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.